हेरवाडमध्ये झुकलेला विद्युत खांब जीवघेणा धोका, ग्रामस्थांचा संताप. ग्रामस्थांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण करणारा झुकलेला विद्युत खांब हेरवाड येथील गायकवाड गल्लीमध्ये गेली दोन वर्ष धोकादायक अवस्थेत उभा आहे. या खांबात विद्युत प्रवाह उतरत असल्यानं नागरिकांच्या जीवितास मोठा धोका निर्माण झालाय. कधीही जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तातडीनं हा खांब बदलावा अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून होते. सदर खांबाची धोकादायक अवस्था लक्षात घेऊन ग्रामस्थांनी वारंवार ग्रामपंचायत तसेच महावितरण विभागाला लेखी तक्रारी दिल्या, मात्र संबंधित विभागाकडून याकडे दुर्लक्षच करण्यात आलंय. अशा प्रकारच्या निष्क्रिय भूमिकेमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली. कोणाचा तरी जीव गेला की मग महावितरण जागा होणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थ उपस्थित करतात. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार लहान मुलं शाळेत जाण्या येण्यासाठी या मार्गाचा नियमित वापर करतात. तसेच सकाळ संध्याकाळी नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. अशा स्थितीत झुकलेला व करंट उतरणारा खांब कुठल्याही क्षणी मोठा अपघात घडवून आणू शकतो. या संदर्भात ग्रामपंचायतीनेही महावितरण विभागाला वारंवार पाठपुरावा केला असून तातडीनं कारवाई व्हावी अशी विनंती केली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस पावलं उचलण्यात आलेली नाहीत. स्थानिक नागरिकांनी महावितरण विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन खांबाची तात्काळ अदलाबदल करावी, अन्यथा मोठ्या आंदोलनाचा इशारा दिला.